प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. Ambegaon तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? गेले 35 वर्ष या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील राहिलेले आहेत. त्यांनी विविध खात्याचं मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांच्या गळ्यातील ताईत अशी ओळख वळसे पाटलांची राहिलेली आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर तालुक्याच्या विकासासाठी वळसे पाटील अजित पवार यांच्या सोबत एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सहभागी झालेले आहेत. सरकारमध्ये सहभागी झाल्यामुळे आंबेगाव तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे. आपण पाठीमागं पाहतोय, हे जे डिंबा धरण आहे, ह्या डिंबा धरणातलं पाणी पळवण्याचा घाट आमदार रोहित पवार यांचा सुरू होता आणि पाणी जर खाली पळवलं तर आंबेगावकरांना पाणी मिळणार नाही यांची असल्यामुळे त्यांनी शरद पवारांच्या सोबत न जाता वळसे पाटलांनी अजित पवारांच्या सोबत जाणं पसंत केलं आणि आज आपण पाहतोय आंबेगाव तालुका चांगल्या अर्थाने सुजलाम सुफलाम झालेला आहे. आंबेगावकरांना, ह्या मतदारांना काय वाटतंय, हवा कोणाची, आमदार कोण हवा? आज आपण आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये निघालेलो आहोत. पाहूया मतदारांना आमदार कोण हवा आणि हवा कोणाची. अजी नमस्कार, नाव काय?
मलदार मागे रंगे.
गाव कुठलं?
जांभुरी.
जांभुरी. झाली का भाताची आवणी?
झाले.
आता काय कामं करता?
आता काय ना, शेळ्या वळीतोय.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
काय नाही एवढं सांगता येणार आम्हाला.
वळसे पाटील.
हा.
दिलीप वळसे पाटील नाव ऐकून आहे का?
हा.
आहे का ऐकून?
आहे.
कोण आहेत ते? आमदार आहेत.
हा ना.
आता परत कोणाला निवडून द्यायचं?
दिलीप वळसे पाटलांना.
वळसे पाटलांनाच का बरं वळसे पाटीलच?
हा. आता काय आम्हाला काय माहिती आहे कोणाला मत द्यायचा, तुम्ही सांगितलं आम्ही देणार.
अच्छा, आम्ही सांगितल्यावर.
हा.
आता आम्ही कोणाला द्या असं म्हणणार नाही.
हा.
तुमच्याकडे बाकी काय कामं चालू आहेत?
काय नाही, आता शेळ्या बकरा वळायची, भात लागवड केली, आता बेडणी करायची.
हिरडा हिरडा?
हिरडा नाही ना, आमच्या हिरड्याली बाजार कुठे आहे मग आम्हाला?
बाजार मिळत नाही का?
नाही ना, बाळ हिरड्याली आम्हाला बाजारच नाही. 100 रुपये बाजार आलाय, कसं काय आम्ही करणार?
किती पाहिजे?
हा, 200 तरी व्हायला पाहिजे का नाही?
अच्छा, 200 पाहिजे ना?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचा निरोप सांगतो नक्की.
आमच्या बाळ हिरड्याला बाजार पाहिजे. आमच्या बाळ हिरड्याला बाजारच देते ना, आम्ही काय करायचं? आम्ही कसा तेवढ्याच आमचा जीवन आहे ना हिरड्यानं.
तुम्हाला जमीन किती आहे?
आम्हाला जमीन आता ते आमच्या भावकीचे, मला नाही एवढे सांगता येणार ना.
घरी कोण कोण असतं?
घरी मी एकटीच असते.
बाबा मालक?
मालक नाही माझं.
पोरं?
पोर आहेत दोघं जण.
मुलं काय करतात?
मुलं आपल्या रे टेम्परवारी कंपनीत कामाला जातात.
कुठं?
एक मुंबईला आणि एक पुण्याला.
बरं ठीक आहे, आजी काळजी घ्या हा.
100 रुपये बाजार तरी झाला पाहिजे बाळ हिरड्यांना.
200 रुपये किलो?
हा.
सध्या बाजार काय?
आता सध्या बाजार ना 140 आहे.
तुमच्या गावची लोकसंख्या किती?
आमच्या गावची लय तेवढी नाही सांगता येणार, लय आहेत ना.
किती लांब आहे गाव?
12 वाड्या आणि 13 गाव आहे आमचा.
गाव कुठे आहे?
गाव इथं वर आहे आणि इकडं खाली वाड्यात ह्या आजूबाजूंच्या.
गावामध्ये काय काय आहे?
गावात काय, गावात आता एवढी काय मला सांगते, अंदाजे तरी 30-40 असणार.
गावात घरं किती आहेत गावात? अंदाजे? किती लांब आहे घर गाव?
जवळ इथं इथं वर हे ह्या रोडना गेला का गावात जातं आणि ह्या रोडना गेला का आमच्या वाडीत जातं.
कुठली वाडी?
आमची वाडी नांदूरची वाडी.
कुठली?
नांदुरकीची वाडी.
आणि गाव कुठलं?
ही गावठाण जांभुरी, म्हणजे जांभुरी सगळा.
जांभोरी. जांभोरीचे किती वाडे आहेत?
12 वाड्या आणि 13वा गाव.
12 वाड्या आणि 12 वाड्या माहिती का नावं?
13वा गाव. हा माहिती आहे.
सांगा बरं कुठचे.
बांबळेवाडी, बापीरवाडी, नांदुरकीची वाडी, लोरवाडी, वैतागवाडी, लिंबोणीची वाडी, हरिणमाळ, केंगले वस्ती.
झाले का?
हा.